त्यामुळे उगाच लढाईचा खेळ आहे, जवळ आलेलं आहे मैदान. आमसभा स्थगित करू शकतो. स्थगित करून तुम्ही 7ला तुम्ही जर ईमेल दिला आहे तर तुम्ही 12 वाजेपर्यंत पोचला असता. ती सभा, ही मीटिंग 2:30 वाजता सुरू झाली. त्यामुळे उगाच लढाईचा खेळ आहे, जवळ आलेलं आहे मैदान लोकांनी. म्हणून परत एकदा सांगतो, आमदारकी ही मिरवण्याचं पद नाही. आमदारकी हे त्यागाचं, कुटुंब प्रमुख म्हणून मतदारसंघाचं म्हणून कोणाला काय अडचण आहे, कोणाला काय, नोकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, पाण्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करून पुढचे आता 56 कोटी रुपये Purandar उपसा पंप खराब होणार 10 वर्षात माहीत होतं, त्यांनी काही केलं नाही. विधानसभेत मांडलं पाहिजे होतं, त्याला फंड द्या म्हणून, नाही केलं. हे सरकार आल्यानंतर प्रस्तावाची तारीख सुद्धा बघा, मी तो प्रस्ताव करून घेतला सरकारकडून, डिपार्टमेंटकडून, सरकारला दिला. 56 कोटी रुपयामध्ये आता पंप रिप्लेसमेंट आणि बाकीच्या सगळ्या 56 करोड. जेव्हा इथे अजितदादा आले होते त्यावेळेस त्यांनी GRच दाखवला, 56 कोटी रुपये Purandar उपसाला दिले. त्याची मागणी कोणाची आहे, त्याची पत्र कोणाची आहेत, ते कोणी फॉलोअप घेतला. एखादी गोष्ट जेव्हा सरकारी लेवलला होते ना त्यावेळेस त्या नाव असते त्याच्यावर, विजय शिवतारे माजी मंत्री यांचे दिनांक या या दिवशीचे पत्र, त्यानुसार पुढचं सर त्या फाईलला सगळं असते. 56 कोटी रुपये तिथे ते नीट चालवलं नाही, लोकांचे ऊस सुकून गेले. तो चालवणारा काँग्रेसवाला, काम नाव दाखवायला मुंबईच्या कंपनीचं, चालवणारा यांचा विकास इंदलकर काँग्रेसचा कार्यकर्ता, पैसे घेऊन भ्रष्टाचार केला सगळीकडे. तुम्ही माझ्या पक्षात या तर मग तुम्हाला मी पाणी देतो, पिसरवायला ओपन अशा गोष्टी घडल्या. त्याचा वापर त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना लेखी पत्र दिलंय की अशा प्रकारे या योजनेचा, एवढ्या मोठ्या योजनेचा वापर पक्षीय दादागिरीसाठी आणि याच्यासाठी केला जातो. लेखी पत्र दिलंय आणि त्याच्यावर त्वरित हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला त्याच्यावर कारवाई करून मला रिपोर्ट सादर करा असं देखील उत्तर DCM Devendra Fadnavis यांनी दिलं.
बापू, हाच प्रश्न तुम्ही जेव्हा प्रेस घेतली तेव्हाच मी तो प्रश्न समोरच्या इंजिनियरला विचारला. ते आंदोलन चालू होतं, तर मला बोलले तुम्ही काय सुपारी घेऊन आलाय का, माझ्यावर धावून आले, सांगत नाही नेते कोण कोण आहेत ते, परंतु मला म्हणले की तुम्ही आमच्या विरोधात बातम्या लावता, हे करता ते करता. हाच प्रश्न मी तिथं विचारला होता इंजिनियरला, परंतु ते वेगळा जरा पत्रकाराच्यावर शिकला, माझ्यावर शिकला.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही जी गडबड झाली, रिपेअरचे 4 कोटी रुपये खाल्ले गेले, योजना नीट चालवली नाही, बॅटऱ्या गेलेल्या होत्या, या बाबतीत मी तक्रार केली. शेख नावाचा जो मेकॅनिकलचा जो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तो सस्पेंड झालाय, आजही सस्पेंड आहे.
आणि त्याची इन्क्वायरी चालू आहे. पैसे खाल्ले यांनी, बकरा तो झाला.
फक्त एक आहे की पत्रकारांनी प्रश्न विचारला टोचतात.
ते आता ठीक आहे, त्यांचं ते त्यांची स्पेशालिटी आहे ना दादागिरीची.
हॅलो, 1:30 वाजले.
नाही नाही.
दादा, रिपीट व्हायला सगळं.
चला.
ओके, चला.
एकच प्रश्न विचारतो.
हा.
Purandar.